तर नमस्कार मित्रांनो, आज दिवस दुसरा आहे आपला वर्कआउटचा आणि कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच होतं, आपण ट्रायसेप आणि शोल्डर केलेले. बायसेप आपल्या कॅमेऱ्याची बॅटरी लो झाली म्हणून आपण बायसेप आज घेणार होतो. तर आज बायसेप घेऊ आपण. काल बायसेप करणार होतो आपण, पण शूट करण्यासाठी आज परत एकदा बायसेप घेऊ आणि त्याच्यानंतर बॅक घेऊ. सुरुवात करू ह्याच्यापासनं, वॉर्मअपपासनं. प्रत्येक आणि एक गोष्ट सांगतो, प्रत्येक वेळेस आहे ना, आपण जेव्हा वर्कआउट करतो ना, कुठलं पण असू द्या स्पोर्ट, वॉर्मअप करणं हे गरजेचंच असतं. त्याच्यामुळे सुरुवात वॉर्मअपपासून करायची कधी पण. पुलअप्सचा एक सेट घेऊ. पुलअप्स ह्याचे आपण म्हणजे एकच सेट घेणार आहे 10 रिपिटेशनचे. नवीन सुरुवात आहे म्हणून थोडं थांबू, 5-5चे करू, गेलं तर 10चे पण करू. हाताची वाट लागते ह्याच्यामध्ये, जर ग्लव्स नसेल ना तर असे घट्ट पडतात हाताला. चला सुरुवात करू आपण फर्स्ट सेट बायसेपला. सेम म्हणतोय मी, लाईट वेटच घ्यायचं आहे आपण, काही जास्त घ्यायचं नाही. सेम काल जसं केलं तसंच लाईट वेटमध्ये पहिलं बार घेऊ, मग डंबेल घेऊ, मग हॅमर घेऊ, मग रिव्हर्स घेऊ. बस बायसेप एंड करून टाकू, कारण बायसेप हे लय मोठा मसल नाही, सगळ्यात छोटा मसल म्हटलं जातं बायसेप. आणि प्रत्येक बॉडी जर का आपण करायचं असेल ना, प्रत्येक बॉडी वर्कआउटमध्ये बायसेपचा हा यूज होतोच. म्हणजे बायसेप प्रत्येक गोष्टीमध्ये यूज होतो. आपण काही पण करायला, ट्रायसेप करायला गेलं, शोल्डर करायला गेलं, बॅक करायला गेलं तर बायसेपचा यूज होतोच. त्याच्यामुळं बायसेप हा आपण कमी प्रमाणातच मारणार आहे. बायसेपला सुरुवात करू. पहिले लाईट वेट असणार, असा बार घ्यायचा आहे पहिला. मुवमेंट चुकवायची नाही, फक्त मुवमेंट ठेवायची. 20 रिपिटेशन लाईट वेट. आता आपण त्याच्यामध्ये प्लेट टाकून 1-2 सेट अजून घेऊ, त्याच्यानंतर डंबेल घेऊ. डंबेलचे 3 सेट. प्लेट लावू आपण बारमध्ये आणि प्लेटने आपण 20 रिपिटेशन करू, त्याचे एक सेट आणि त्याच्यानंतर अजून थोडंसं वेट वाढून परत अजून एक सेट घेऊ.
झाला बारवरचा कम्प्लीट सेट झालाय. आता डंबेलवरती घेऊ. बारचे दोन दोन सेट झालेत, 2-3 सेट झालेत. आता डंबेलवरती मारू 3 सेट, त्याच्यानंतर बॅक घेऊ. बायसेपला जास्त तोडायची काही गरज नाही आपल्याला, लाईट वेटनेच घेतोय बायसेपसाठी. ह्याचे आपण मारणार आहे 20 रिपिटेशन, 3 सेटमध्ये मारणार आहे. सिंगल. दुसऱ्या सेटसाठी थोडा हेवी डंबेल घेतला. झालेले आहेत, 2 सेट कंप्लीट झालेत. आता आपल्याला हे मारायचं हॅमर. हॅमर नंतर आपण रिव्हर्स घेणार आहे. तर सेम हॅमरचे पण 2 सेट आणि रिव्हर्सचे पण 2 सेट. त्याच्यानंतर बायसेप कंप्लीट करून आपण बॅक घेऊ. वैताग तर लय आलेला आहे पाय, पण दुसराच दिवस आहे, अजून एक आठवड्याचं चॅलेंज आहे आपलं. जे एक एक महिना 365 दिवस करत असतील ते कसे करत असतील काय माहिती. सल्यूट आहे त्या लोकांना. एक हप्त्याचं पण करून बघा तुम्ही. त्याच्यामुळेच मी स्वतः टार्गेट ठेवलं एक हप्त्याचंच. आपलं बघू नाही का आपलं पेशन्स किती आहेत, एक हप्त्याचं तरी आपल्याच्याने होतंय का. आता आपल्याला हे घ्यायचं हॅमर, दोन्ही हाताने घ्यायचं आहे. हॅमरचा असं सेट आहे, दोन्ही हाताने घ्यायचं आहे. त्याचे पण 2च सेट घेणार सेम. First set complete. बरेच लोक म्हणत असतात नाही का, काय करायचंय बॉडी, काय करायचं जिम करून, कशाला उगाच हे करायचंय, एक ना एक दिवस मारायचंच आहे. तर अशा लोकांची मेंटॅलिटी आहे ना ती जगण्यासाठीच नसते मेन मुळात म्हणजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे हॉस्पिटलमध्ये खर्च करणार आहे ना, तर जिममध्ये वेळ खर्च करा. बॉडी पण एक पैशासारखीच आहे, संपत्तीच आहे, ती पण काय आपल्यासोबत लाईफ टाईम राहत नाही. स्वतःसाठी फक्त एकच तास द्यायचं आहे आणि माझं बी टार्गेट तेच आहे. बाकी आपलं 24 तास कुठेही जाऊ, हिंडू बोंबलत हिंडू आपण, काय फरक नाही पडत. मोबाईल जरी घेऊन बसलो ना तरी आपले 15 नाही सॉरी कमीत कमी तासभर तर आरामात निघून जातो. मग तासभर आहे ना, तुम्ही फक्त वर्कआउट करा, स्वतःला तासभर तरी वेळ द्या फक्त. माझं हेच म्हणणं आहे, स्वतःसाठी वेळ खर्च करा, म्हणजे हॉस्पिटलमध्ये पैसे खर्च करायची वेळ येणार नाही. कारण की 24 तासामधले फक्त एकच तास स्वतःवर खर्च करा, नाहीतर 24 तास काम केलेले पैसे एकाच तासामध्ये खर्च होतील हॉस्पिटलमध्ये. त्याच्यामुळे ना स्वतःला फक्त एक तास द्या आणि रोज द्या, डेली द्या, काय फरक नाही पडत. दुनिया झाली गेली उडत, काही नाही फरक पडत. हॅमरचा दुसरा सेट घेऊ, सेम सेट फक्त जास्त वेट. ते सेट घेऊन आता रिवर्स मारू, रिवर्स, कारण रिवर्स जो बार असतो ना, आपण असा मारतो ना, त्याने फॉर्म्स भारी बनतो आपला. जो हा जो असतो ना कवर आपला, हा जो साईज असतो ना, त्याच्यासाठी सगळ्यात बेस्ट आहे फॉर्म्स. त्याच्यामुळे हे मारा रिवर्स फॉर्मसाठी. तुमचं हे जे असतं पाठीमागची बॅक साईड, ते एकदम कडक दिसते. एक एक प्लेट एक्स्ट्रा टाकू त्याच्यामध्ये. थोडं वेट वाढवून मारू आता. चला, सगळ्यात आधी आता आपण लॅट पुल डाऊन घेऊ. जी ही मशीन आहे लॅट पुल डाऊनची, तर ही अशी मशीन, ह्याच्यामध्ये वेट आहे भरपूर. आपण लाईट वेटच करतोय, काही वेटचा आपल्याला संबंध येणार नाही, त्याच्यामुळे पहिला सेट घेऊ आपण. तर दुसरा सेट घेऊ, फक्त वेट वाढवायचे, 10 वेट वाढवायचे 10 किलोमध्ये.
झालेलं आहे लॅट पुल डाऊन. आता आपण हे मारू, बारनी मारू. त्याला काय म्हणतात ते माहीत ना असेल, बेंड करून. तुम्हाला जर का माहीत असेल तर कमेंट करून सांगा, कारण नावं नाही माहिती आपल्याला सेटची, पण कसं मारायचं हे माहिती आहे. त्याच्यानंतर बॅक आपण एंड करून टाकू, बस एवढंच. चला आता लॅट पुल डाऊन घेऊ क्लोज ग्रिपमध्ये, त्याच्यानंतर एंड करून टाकू आपली बॅक. तर जे आपण रेग्युलर मारतो नाही असं, तसं नाही मारायचं आपल्याला, आपल्याला क्लोज क्लोज ग्रिप मारायचं. दोन सेट करायचे त्याच्यात, जास्त नाही करायचे. दुसरा सेट घेऊ आता. जेव्हा आपण वर्कआउटला स्टार्ट करतो ना, तेव्हा बॉडी वॉर्मअप आणि वर्कआउट झाल्यावर स्ट्रेचिंग ही कंपल्सरी झालीच पाहिजे. बरं, तुम्ही वर्कआउटला थोडा वेळ कमी द्या, पण स्ट्रेचिंग आणि वॉर्मअप या दोन गोष्टी झाल्याच पाहिजे, तरच पुढची बॉडी आपली स्ट्रेचेबल, फ्लेक्झिबल होते. म्हणजे जे इंजुरी वगैरे होतात ना, असे प्रकार काय होत नाही वॉर्मअप आणि स्ट्रेचिंग केल्याने. चला तर अशा प्रकारे आपला वर्कआउट झालेला आहे. चेस्ट झालं, सॉरी, चेस्ट राहिले आपलं, बॅक झालं, बायसेप झालं, शोल्डर झालं, ट्रायसेप झालं. आता उद्या आपण चेस्ट करू आणि परवा मग आपण लेग्स करू, कारण चेस्टला पण आपण जास्त वेट नाही मारणार, कारण आपल्याकडे चेस्टसाठी फक्त हा बेंच आहे. हाच इन्क्लाइन, डिक्लाइन आणि फ्लॅट हाच बेंच होतो. तर त्याच्यामध्ये डंबेल तर एवढेच आहेत. मग उद्याच्याला आपण डायरेक्ट चेस्ट करू आणि पुशअप्स जे जोर डिप्स असतात ना, ते जास्त मारू, म्हणजे आपल्याला दुसऱ्या बेंचची काही गरज लागणार नाही, वेटची पण काही गरज लागणार नाही. त्याच्यामुळे जोर डिप्स आपण जास्त मारू. तर चला, आजचा वर्कआउट संपलेला आहे. तर व्हिडिओ पुढचा बघण्यासाठी वाट बघा आणि उठा, जिमला जावा. सकाळ असो, दुपार असो, संध्याकाळ असो, स्वतःसाठी एक तास नक्की.